हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला, सकाळचे वाजले सात. तर सात वाजले, आता चालले माझं काम. सकाळ सकाळचं जे बघा घरगुती सगळ्यांचे कामं कसे चाललेले असतात. आंघोळ पाणी झालेली आहे. हिमांशी इथे झोपलेला आहे. हे बघा, हिमांशी झोपलेला आहे आणि इथे तनिष्का उठली आहे आणि माझं चाललंय स्वयंपाक चाललंय. मी टाकली आहे इथे भाजी. भाजी काय केली मी, दोडक्याची भाजी केली आहे. इथे दूध गरम करून झालेलं आहे. आता बघा इथे होते दोडक्याची भाजी म्हटलं. हे बघा, मस्तपैकी फोडणी टाकलेली दोडक्याची भाजी. आणि आता पीठ भिजवा म्हटलं, पीठ भिजून ठेवलेलं आहे. आणि हे पीठ भिजून ठेवलेलं आहे थेपलेचा. आता हे करणार आहे मी थेपले. ही तनिष्का आमची झोपली आहे. आमची तनिष्काचं रोजचं रुटीन असतो, उठायचं आणि असं पालथं झोपायचं आणि उठवलं की बडबड करते. हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय मंदिरात. तनिष्का मला आवाज येते, काय मम्मी? तर चला, आज आहे सोमवार, म्हटलं महादेवाच्या मंदिरात जाऊया. हे बघा आमची तनिष्का दाराशी उभी आहे. हाय, चला मम्मी, चल ना मम्मी म्हणते. हिमांशीला पण म्हणते चल मंदिरात, तो तो काही येत नाही. तो म्हणतोय जाऊ दे मम्मी, मला अभ्यास करायचा आहे. तर हिमांशू करतोय अभ्यास. आता बघू कसला अभ्यास करतोय, टी व्ही बघून अभ्यास करतोय. तर चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचं चहा पाणी झाले. तुमचं झालं का? हो, आमचं झाले. तर आता मी मंदिरात जाऊन येते पटकन. मग काय असतं, सोमवार असतं आणि नेमकी इतकी गर्दी असते. तर बरेच बायांचे काय असतं, पशुपतीनाथचे उपवास असतात. ते उपवास असले की संध्याकाळची वेळ एक एक बाईला दहा दहा पंधरा पंधरा मिनटं लागतात, पंधरा पंधरा मिनटं लागतात. तर म्हणून उशीर होतं. तर चला मी जाऊन येते, मग बघू आपण. तर बाय.